कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 13 फुटावरून 11 फुटापर्यंत खाली आणून 80,000 क्युसेक विसर्ग कोयना नदी पात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 82,100 क्युसेक विसर्ग करण्यात आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. वारणा धरणातला विसर्ग हा कमी करण्यात आला असून सकाळी 6 वाजता तो 15,369 क्युसेक करण्यात आला आहे. आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आयर्विन पूल पाणी पातळी 42 फूट 7 इंच आहे.